नेरळवरनं मासे पकडायला आल्यात. जबरदस्त साईज. थांब आहे, थांब थांब, राहू दे, मोठा
अरे वा, चल उचाल.
मासे पकडायला. आणि हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. पुन्हा एकदा नवीन स्पॉटवर आलो. एक किलोमीटर चाललो जवळ. जबरदस्त स्पॉट आहे जंगलात आणि मोठे मोठे रो मासे लागतात तिथं रहू पिठावरती. सो आपण पीठ बीट बनवलाय. व्हिडिओ न लांब होता, आपण रस्ता बिस्ता काय दाखवला नाही, लांब होईल म्हणून डायरेक्ट स्पॉटवर पोचू. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि बघू शकता दीड दोन किलोमीटर चालल्यानंतर थोडा नदीचा स्पॉट आलाय. इथूनच जायचं आपल्याला पुढे. सो लोक येत आहेत मासे पकडून वाटतं. चालून दम लागलाय. दीड दोन किलोमीटर चाललो आपण. सुंदर असं हिरवळ. सो आपण लेट चाललोय, संध्याकाळीच मासे लागतात, लोक सकाळपासून येतात. बघू स्पॉटवर जाऊन. बघू शकता बरीच पब्लिक आले. ए भावा, काय भेटला का नाही? सकाळपासून आलते बाबा.
अकरा वाजता आलो काय
भावांना काहीच भेटला नाही. बघू शकता.
नाही ना काय.
सो आपण पण लक आजमू. आता चाललोय घरा लेट. बघू अशा बाटलीला गळ लावतात. साईज बघ गळाची. सो फायनली स्पॉटवर पोहोचलो आपण. बघू शकता गर्दी. इथपर्यंत गाड्या येतात, तर आपण आलो पायी. लांबून लांबून लोक आलेत मासे पकडायला. आणि ही बघू शकता गर्दी. फिशिंग येड बघू शकता. हँडलाईनवर सगळे फिशिंग करतात. सो आपण पण पटापट सेटअप जोडूया. हे कोणाला काही भेटला का नाही? पटापट सेटअप जोडू ना, फिशिंगला करू सुरुवात. इथं जाळीवाले पण भरपूर आहेत. बघू बॉटल पण आणले आपण. पटापट फिशिंगला सुरुवात. याला बघ जरा.
ते येऊ ना सकाळी आठ नऊ वाजे.
इकडं ना रॉडला आपण अलार्म लावतो. मासा लागला का आपल्याला कळलं. मासा लागला तर बसंती नाचल, मग आपल्याला कळलं. बघू शकता आता दुसरा सेटअप लावू ब्लॉटलीचा ठेव. आजारी पडलो, आकडे आली कोणाला तरी. सो बघू शकता आ आकडे आली बिचाराला कोणाला तरी, वात आलाय त्याला. सो रिस्क घेऊ नका मित्रांनो, कोणाला काय आजार असेल तर असं येऊ नका लांबच्या स्पॉटवर. सो अशा प्रकारे आपण सेटअप लावून ठेवला आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन सेटअप लावल्यात आपण. एक बॉटल त्यात घुंगरू लावलाय आणि एक रॉड रील, दोघांना पीठ लावलाय आणि एक आपला रॉड पण आहे. सो बघू कशावर मासा लागतो. रॉड पण आणलाय टेलिस्कोपिक फायरफॉक्सचा कार्बन रॉड आहे. कांडा बिंडा लावला त्याला, बघू शकता. तो पण फिरवू आपण. फुल लॉंग रॉड आहे पंधरा फुटाचा, जबरदस्त सेटअप आहे.
अरे वा, चल उचाल. हे थांब, मी आता फोटो काढ.
गेला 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 गेला.
हा गेला.
हे बघ तीन तीन रॉड हातात आहेत ना. अरे तू मोबाईल धर.
तू मोबाईलच फक्त दे ना.
अरे याची लाईन पण मध्ये भाऊ, लाईन काढ ना तुझी. लपडा गेला तुम्ही अक्का.
त्याच्या लाईन मध्ये गडबड झाली काय?
हट
नाही, यावरून आहे ना.
काढ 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 लवकर.
त्यांच्यावरती आलाय त्या गलांच्यावर.
धर ते. थोडं पुढे घे.
हा आपला वाजला होता. सो हो बघू शकता गेम झालती मित्रांनो, थोडक्यात फेल झाला का. सो बघू.
त्या माणसाने भांडण करून आलता बाबा. वरचा किचन टाकलेला गल सोडून घेऊन बसायचा पाडला तिथं जागेवर. तर ते आमच्या वाडीतली पोरं गेली, जाळी सोडली, त्यांना पाय दिसले, तशी पोलीस पाडला ग.
नाही ते याला रॉडला ना लांब फेकतो ना आपण, त्यामुळे लागतो तो. लागला असता रे ते रॉड ते तो, त्याच्यामुळे जमला नाही मला. ते लाईन आहेत ना, लाईनवर शकता काही लोक इथून तिकडं पळत जातात.
झाला मोठा आहे.
जाळीवाल्याने लपडा केला सगळा मित्रांनो. आपल्याला एक बाईट झाली ती, आपला रॉड खेचला होता, पण बॅड लक लाईनवर लाईन होते आपल्या रॉडच्या, ते काढता काढता मासा पळून गेला. बघू शकता काळोख झालाय, सव्वा सात वाजून गेलेत. स्पॉट चालायलाच आपल्याला दोन तास लागले. आता काय भेटते का बघू, दहा पंधरा मिनटं ते. सो बघू शकता कोणाच कोणाच लागला का रे? काय नाही लागला ना कोणाच काय लागला नाही.
नाही ला.
आपल्याला लागला, आपला रॉड घेतला होता. आपण उद्या येऊ. आता वाजल्यात आठ, उद्या कंटिन्यू करू व्हिडिओ. सो तो भेटूया उद्या या स्पॉटवरती. उद्या भेट मग. खूप लांबून आले लोक. सो येऊ आपण पण. तो बघू शकता मित्रांनो, अशा गाड्या फसतात, कशा कशा रस्त्यानं आपल्याला जायला लागते. सो बघू शकता एकाला पुढे ठेवलाय. काल आपण आलतो तर आपल्याला दोन किलोमीटर चालायला लागला मित्रांनो, जवळजवळ दोन पण नाही पाच किलोमीटर. सो आता बघू, आज बाईकच टाकू डायरेक्ट, डायरेक्ट बाईक टाकू स्पॉटवरती, होईल ते जाईल. आली सर्व्हिसिंगला बाईक तर चालेल परत.
बघू शकता पक्का पाऊस आलाय. तो इलाज नाही, आपला रस्ता तुटलाय पावण्या पाण्यामुळे. हे बघा, त्यामुळे गाड्या तिथंच लावायला लागल्यात आपल्याला. पाऊस पण आलाय. सो शेवटी आता इथून पायी यात्राच आपली, लोक पण चालल्यात पायी. चला बघू शकता फायनल स्पॉटवर पोहोचलो आपण. या गाड्या बघू शकता इथपर्यंत आणल्या कशा यांनी काय माहीतच नाही. कालच्यापेक्षा आज जास्त गर्दी. सो बघू पटापट आपण चांगला पकडायचं पण वाटतं मुश्किल. स्पॉट चांगला बघू, फिशिंग स्टार्ट करूया. पाऊस पण गेलाय. लागला का रे बाई? नथिंग. अरे दोस्ता आहे का रे काय कोणला? आता मी आलो, मी पकडून दाखवतो. मजेत ना तुम्ही कसे काय?
एकदम मजेत. अचानक पोरांनी एवढं बोलत चला बाबा मजामध्ये.
असू दे, मजा मजा.
हा
सुट्टी का आज?
हो, आज संडे ना.
बघू शकता. हा यो बघ, यो एक दोस्त आपला बघ, शूटर. हे भेटला का रे काय? तुम्ही पकडला असेल रे.
आता आलो एवढ्यात.
आईला जाळी आहेत ना रे, का दावून ती. बघू शकता, यो कालचा पण आपला आलाय बारीकसा रॉड घेऊन. <laughs> नमस्कार तरे साहेब पण आलेत आपले. <laughs> काय का नाही? बरेच आपले मित्रमंडळी आहेत. बघू आज मासा पकडूनच जाऊ. भरपूर रॉड लावलेत आज. बघू चला करूया आपण आता सेटअप जोडून पटापट फिशिंग सुरू. काल पण आणली होती आपण ही शिमानोची. सो अशा प्रकारे आपला सेटअप लावलेला आहे. आणि बघू शकता पावसामध्ये सगळे लपलेले आहेत, पाऊस पडायला लागला तर. हे बघा सगळे रेनकोट बिनकोट घाला गेले चालू टाकून ठेवलं आपण. Wait and watch, watch and wait. बघू यांना आलं काहीतरी लागल्यात मासे, बघू शकता जाळीमध्ये ठेवल्यात मासे यांनी. कधी सकाळी आलं का रे?
काल यायला पाहिजे,
ते लप्पा लागलाय. ब्लॅक रो आणि रो पण लागतात.
काल यायला पाहिजे तर फोटो काढून घ्यायला.
हां काल लेट आलो ना बाई मी, काल संध्याकाळ झाली मला, म्हणून आज आलो त्यासाठी.
हो ना, काल लागलेलं
हां हो हो बघू पकडू आज पण नशिबात असेल तर.
हो ना.
बघू शकता या मावशी नेरळवरनं मासे पकडायला आल्यात. भरपूर मासे पकडल्यात वाटत नाही.
हो, भरपूर.
हा
त्याच्यावर एवढे लवकर चालला आम्ही घरी.
हा का लागला नाही वाटतं काय त्यांना. एवढ्या गलशाड्या घेऊन आल्यात. बारीकसा ते लप्पा आहे. सो ब्लॅक रो आहे. हे बघ तुझा अटकलाय माझ्या. थांब थांब एक मिनिट. तर तिथे गळात गळ गुतत होते म्हणून आपण खूप लांब आलोय आणि इकडे सेटअप जोडला आपला. दोन सेटअप तोडायला लागले आपल्याला. आता इथं लावलं आपण सेटअप, पाहू शकता. म्हणजे दोन गुच्छा गळ तोडले आपण. तिथे जाम गुतागुती होते. कोणाला एकाला मासा लागला का सात आठ लाईनी एकदाच गुततात आणि मासा पण निघून जातो आणि प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपण साईडला आलो. इथे चान्सेस कमी आहेत पण ना मासा सुखरूप बाहेर नाही गेला. सो बघू काय भेटते. तीन तास तर झाले आपल्याला, बघूया, प्रयत्न चालू आहेत. अखेर फिडर फिडरवर लागला रे. बघू शकता आपण परत त्याच जागेवर आलोय. एका मित्राला लागले काम स्मॉल हुकवरती. मोठा आहे का? बघू शकता यांना लागलाय मासा. कुठे रे? सो कानोसा लागलाय मोठा. सो वा मस्त साईज ब्लॅक रो, जबरदस्त साईज ब्लॅक रो. वा वा वा,
पॅक पॅक आद पॅक पॅक आद.
शिवाय नको देऊ. इथे इथे सोड. जबरदस्त साईज. थांब आहे, थांब थांब, राहू दे, थांब, सोड ना सोड ना सोड ना. दोन एक किलो असेल तो. हां हो, बिग साईज ब्लॅक रो, दोन तीन किलो आहे. पकड राहतात जरा.
अच्छा अच्छा अच्छा.
शक्तिमान आहे तो. असा आडवा पकड ना, असा पकड ना, असा. हां, घे वर. हा, जबरदस्त, एक नंबर. चला मग बाय बाय, रजा घेऊया आपण. बाराला आलो आपण इथं, साडेबारा एकला. आणि भरपूर स्पॉट बदलले बदलले. इथं फार कमी मासे लागले. आता एवढी प शंभर पन्नास पब्लिक आहे, पण पाच सात मासे जणांना मासे लागले. पाऊस पण भरपूर आलाय.
जाळेवाले आलेच बघ.
चालत चालत जायचे आणि जाळेवाले आले का आपण लगेच कल्टी मारायची, कारण आपले तंगूस त्यात अडकणार. आता आपण पण निघू. बघा आपला जोडीदार पण निघाले, सगळे निघाले, जाळेवाले आल्यामुळे निघाले. आणि सात वाजलेत. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला दोन दिवस येऊन काय लागला नाही, पण इथं मासा आपण पकडणारच. काही गळावर गळ पडत होते आणि गळ लाईन गुटत होती, त्यामुळे काही गेम झाली नाही. पाऊस पडतो म्हणून कवर लावले. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया, बाय बाय, टेक केअर. सगळे शिकारी खाली आहेत, आपण थांबल्याजवळ. इकडं बघ, पकडून देशील का तू? त्याला काय भेटला नाही, तो थांबलाय. सो आपण निघूया. सगळे पब्लिक चालले. बघू शकता मागाशी किती गर्दी होती, आता सगळा खाली झालाय मैदान थोडेफार. सो आपल्याला चालायचे, बाईक लावले आपण तिकडं खड्ड्याच्या इकडं.